Vashishti Milk and Milk Products Private Limited ह्याची स्थापना दोन वर्षा दोन वर्षापूर्वी करण्यात आली. डेअरी स्थापन करण्यामागचा उद्देश होता की आपल्या इथल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या दुग्ध उत्पादनात वाढ तर करण्याची गरज होती आणि त्याच्याबरोबर ती वाढ करत असताना निर्माण होणारा दुधाचा वापर कुठे व्हावा किंवा कसा व्हावा त्यासाठी आपण ह्या डेअरीची स्थापना केली. आणि डेअरीचं कामकाज गेल्या दोन वर्षात आपण यशस्वीपणे पूर्ण करत असतानाच आमच्या मनात एक संकल्पना आली होती आणि गेल्या वर्षी ती संकल्पना सत्यात आम्ही उतरवली. आता हे कृषी महोत्सवाचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आमचा पहिला आमचाही पहिलाच अनुभव होता आणि तो अनुभव इतका चांगला होता की दो, तीन दिवसाचं कृषी प्रदर्शन जवळजवळ साडेचार लाख लोकांनी प्रतिसाद दिला आणि ह्या वर्षीचं तर उच्चांक झालेला आहे. म्हणजे आज चौथा दिवस आहे प्रदर्शनाचा आणि मोठ्या प्रमाणात लोक आपल्या जिल्ह्यातली, जिल्ह्याबाहेर म्हणजे राज्यातली लोक सुद्धा येऊन भेट देते. आज सकाळीच एक मराठवाड्यातनं एक शैक्षणिक सहल आली होती, त्यांनी जाताना बोर्ड बघितल्यावर ती लोक इथे थांबली आणि इथल्या प्रत्येक गोष्टीचा त्यांनी आस्वाद घेतला. त्यामागेच आपल्या कृषी महोत्सवाचं खरं तर यश आहे. कृषी महोत्सवामध्ये आम्ही म्हणजे जवळजवळ सगळ्या संकल्पना याच्यात मांडलेल्या आहेत आणि आपल्या इथल्या कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि कोकण कृषी विद्यापीठ यांनी चांगल्या पद्धतीने आपापले प्रकल्प मांडलेले आहेत आणि लोकांना त्याचा चांगलाच लाभ होणार आहे, कारण कृषी विभागातल्या सर्व योजना ह्या लोकांपर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत सहजपणे पोहोचणार आहेत आणि त्याचं एक माध्यम हा कृषी महोत्सव असणार आहे. त्याचबरोबर कंझ्युमर शॉपीज म्हणजे सगळ्या शेतीतली जी उत्पादनं आहेत, म्हणजे अगदी पशुखाद्यापासून शेतीचे अवजार, ह्या सर्वांचे स्टॉल इथे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर महिला बचत गटांसाठी आपण मोफत स्टॉल उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यातली त्यांची उत्पादने, त्याचबरोबर त्यांचे खाद्यपदार्थ असे विविध उपक्रम ह्या कृषी महोत्सवामध्ये आम्ही राबवलेत. हे करत असताना आपल्या राज्यातल्या किंवा आपल्या कोकणातल्या ज्या वेगळ्या गोष्टी आहेत किंवा जुन्या संस्कृती आहेत तेही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आपण काम केलेलं आहे.
देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते या कृषी महोत्सवाचं उद्घाटन झालं आणि उद्घाटन प्रसंगी या कृषी महोत्सवाचं त्यांनी मनमुराद कौतुक केलं आणि त्या कृषी महोत्सवामध्ये आपण विविधांगी जे आयोजन केले म्हणजे सांस्कृतिक, कृषी, बाकी पर्यटनच्या दृष्टीने, सर्व सर्व दृष्टीने, तर कसं वाटतं या सगळा प्रतिसाद पाहून?
खरं तर पवार साहेब इथे येणं आणि ह्या महोत्सवाचं उद्घाटन करणं हीच बाबच मोठी आहे, कारण त्यांनी कृषी क्षेत्रात जे केलेलं काम आहे खरोखर वाखाणण्यासारखं आहे आणि आपल्या राज्याला एक दिशादर्शक काम आपल्या पवार साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांनी येऊन आम्हाला कौतुकाची थाप देणं हे खूप महत्वाचं आहे. त्याचबरोबर त्यांनी ज्या सांग-, सांगितलेल्या संकल्पना आहेत की पुढच्या वेळी करताना किंवा भविष्यात तुम्ही काम कराल त्यावेळी लाईव्ह कृषी म्हणजे महोत्सव घेता आला तर तुम्ही चांगलं एक गोष्ट होऊ शकते. लाईव्ह म्हणजे काय की तुम्ही एखादी उत्पादन कृषी क्षेत्रातलं घ्या आणि ते उदाहरण लोकांच्या समोर मांडा.
ऍक्च्युली तसं केलं तर आणखीन खूप चांगल्या गोष्टी लोकांच्या समोर येऊ शकतात आणि आम्हाला तोच बदल कृषी क्षेत्रात करायचा आहे. कारण आपण स- आम्ही सर्वजण शु- शेतकरी कुटुंबातनच आले, यादव साहेब असू दे की आम्ही स्वतः असू दे, शेतकरी कुटुंबातनं आल्यामुळे शेतीविषयक अ, जे प्रेम आहे ते प्रेमच इथे सगळीकडे उमटत आहे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपल्या मनात आहेत त्या गोष्टी इथे उमटत आहेत आणि त्याच्या मागचं एक अ, कारण असं आहे की लोकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. जुन्या संस्कृती मनोरंजनाचं असेल तर ते जुन्या संस्कृती, जुने अ, सण हे लोकांपर्यंत त्याचं महत्व पोहोचलं पाहिजे. कालचा एक कार्यक्रम आपण तशा पद्धतीनेच घेतला आणि कालच्या कार्यक्रमामध्ये आपण बघितलं की सगळ्या गोष्टी इतक्या चांगल्या पद्धतीने मांडलेल्या होत्या, लोकांनीही मनमुराद उस- त्याचा स्वाद घेतलेला आहे. ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे.
शेवटचा प्रश्न मॅडम, आपल्या ज्या काही कल्पना आहेत त्या सत्यात स्वप्नात उतरवण्याची जी धमक आहे त्या स्वप्ना यादव म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आणि अ, दिवसेंदिवस लाखोंच्या संख्येने मिळणारा कृषी महोत्सवाला प्रतिसाद हे सर्व पाहता दोन वर्षच झालेत, आगामी काळामध्ये कृषी महोत्सवाचं स्वरूप कसे आहे, आपलं स्वप्न काय आहे?
हे आत्ताच सांगितलं की लाईव्ह कृषी महोत्सव घेण्याचं, लाईव्ह म्हणजे मगाशी सांगितलं ज्याप्रमाणे शेतीमध्ये जे बदल आहेत ते लोकांना दाखवण्यासाठी शेतीमधली उदाहरणं, म्हणजे क- एखादं कुठचं तरी उत्पादन कशा पद्धतीने घेता येईल किंवा आपल्या कोकणात कुठ- कशा प्रकारची शेती करता येईल, ह्या प्रकारचे आम्ही अ, प्रयत्न नक्कीच भविष्यात करू. खरं तर ह्या गोष्टी इतक्या लगे सहज सोप्या नाही आहेत, पण आम्हाला माहिती आहे की जी गोष्टी सोपी नाही आहे ती करून दाखवण्यातच आम्हाला आनंद आहे, कारण आमची कष्ट करण्याची सगळ्यांचीच तयारी आहे. मग ते चिपळूण नागरी पतसंस्था असू देत किंवा वाशिष्ठी डेअरी असू दे, आम्ही ज्या गोष्टी अ, सहज नव्हत्या, समजा आता वाशिष्ठी डेअरी सुद्धा प्रकल्प हा इतका यशस्वीपणे दोन वर्षात चालवणे ही बाबही सोपी नाहीये, पण त्यासाठी लागणारे प्र- परिश्रम हे सर्वांनीच घेतलेले आहेत. तिथले कर्मचारी असू दे, शेतकरी असू देत, सगळ्या यंत्रणा असू देत, त्यामुळे ह्या गोष्टी अ, नक्कीच भविष्यात वेगळ्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतील.
मॅडम, अ, कृषी कोकणामध्ये कृषीमध्ये क्रांती करणारा हा महोत्सव ठरत आहे आणि आमच्या मराठी समाचार चॅनल आणि राजसत्तातर्फे आपल्या भविष्याच्या वाटचालीस शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.